मी ज्या त्याला ज्याने वापरला त्या उबाठा गटाला साधा प्रश्न विचारला की बाबा, तो उल्लू ऍपमध्ये अश्लील त्या पिक्चरमध्ये काम करतो तो आणि तुमच्या उबाठा गटातल्या त्या जाहिरातीतला जो बाप तुम्ही दाखवलाय, जो सारखा म्हणतो महिलाओं पे अत्याचार हो रहा है, महिलाओं पे, हा एकच आहे का एवढं सांगा.
पण तुम्हाला सिद्ध काय करायचं? दोन्ही अभिनेता आहे, तो ऍक्टिंग करतोय.
अरे, ही नैतिकता आहे. मला मी असं म्हणते, एवढे ऍक्टर पडलेत, एवढे अभिनेते पडलेत, कसलेले अभिनेते, ज्यांच्या मनामध्ये, महाराष्ट्रातल्या प्रत्येकाच्या मनात त्यांच्याबद्दल आदर आहे, असे मराठी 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 किती अभिनेते पडले. तुम्ही कुणाला घ्या, प्रश्न तो नाही. आता प्रश्न काय आहे, मी काय विचारलं होतं मला सांगा. तो उल्लू ऍपवाला जो त्या ठिकाणी अश्लील चित्रपट करतो, करतो का नाही करत आहे? मग तो आणि हा माणूस एक आहे का एवढं सांगा. फक्त हा प्रश्न होता. त्याच्यावर या हे बघतात का आणि त्या ते बघतात का? आणि घाणेरड्या पद्धतीने, घाणेरड्या आहेत. इथे उद्धव ठाकरेंची अधिकृत अशी ऍडव्हर्टाईज आहे आणि त्या ऍडव्हर्टाईज मध्ये बापाची भूमिका करणारा, रोल करणारा जो कोणी आहे तो त्या उल्लू ऍप वरती अश्लील चित्रपट करतो, तो तोच का एवढं विचारायचं होतं.
बरं, उबाठा गटावर आपण सगळ्यांनी टीका करताय, पण आपला भाजप पक्ष दुधाने धुतलेला जो आहे तो आहे का?
अरे, त्या प्रज्वलाचं टाकानामध्ये कोणी थांबवलं? उद्धव ठाकरे, तुम्ही ज्या काँग्रेसच्या मांडीवर बसला त्यांचं सरकार आहे तिकडे. तिकडे भाजपचं सरकार नाहीये. त्याच्यामुळे उठाव डालो अंदर. आम्ही कुठे थांबवलं? कुणी थांबवलं? कुणी थांबवलं नाहीये. प्रश्न काय होता? तो अश्लील चित्रपट करणारा.